आणि जर ते स्वतःहून जर आले तर तुमची काय भूमिका?
कुठले शेवटी आद्यक्रांती राजे उमाजी नाईक हे संपूर्ण राज्याचे, संपूर्ण देशाचे आहे. त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी प्रत्येकाने आलं पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु दरवर्षीप्रमाणे आमचा जो समाज आहे वेगवेगळ्या संघटनेतून वेगवेगळ्या जयंती होत होत्या, परंतु ह्या वर्षी आमचा समाज एक झालेला आहे. आमच्या समाजामध्ये वेगवेगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि आमचा असा निर्णय झाला यावेळेस कुठल्याच मंत्र्याला आम्ही बोलवणार नाही. मंत्री जर आला तर त्यांनी त्या ठिकाणी आमच्या मागणीबाबत सकारात्मक आलं पाहिजे, आमच्या मागणीबाबत सकारात्मक त्याची भूमिका असली पाहिजे. आणि नुसतं त्या ठिकाणी राजांना मानवंदना करायला आणि जर सकारात्मक भूमिका नसेल तर त्या ठिकाणी लाखोचा समाज आहे, उद्रेक होण्याची शक्यता टाळता येणार नाही.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काही दिवसापूर्वी आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाचं पुढं काय झालं, पुढं काय त्यांचे?
आपण देवेंद्र फडणवीसच्या बाबतीत संपूर्ण पत्रकारांसह राज्याला माहीत आहे, देवेंद्र फडणवीस म्हणजे फसवणारा व्यक्ती म्हणून त्या व्यक्तीची प्रतिमा झालेली आहे. माझ्या माहितीनुसार मराठा समाजाच्या बाबतीतही तीच आहे. प्रत्येक समाजाला त्यांनी वेगवेगळे आश्वासन दिले केवळ राजकीय फायद्यासाठी, परंतु ते आश्वासन पूर्ण करताना देवेंद्र फडणवीस दिसत नाही. आमच्या नगर जिल्ह्यामध्ये असेल अनेक आश्वासन प्रत्येक भागामध्ये, आता ते म्हणजे उदाहरण इथे सांगण्याची आवश्यकता नाही, पण फडणवीस साहेब केवळ त्या ठिकाणी गर्दी पाहतात, घोषणाचा पाऊस पाडतात आणि निघून जातात, त्यानंतर ते पुन्हा येत नाहीत. फडणवीस त्या ठिकाणी एकदाच आलेत, परत माझ्या माहितीनुसार पुढच्या जयंतीला आले नाही आणि ह्या जयंतीला देखील कुठलाच मंत्री येणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी तसे आदेश दिलेले आहेत की उमाजी नायकांच्या जयंतीला गोपीचंद पडळकर साधा आमदार आहे तो देखील इथे येणार नाही. मी आज सांगतो, रेकॉर्ड करा, कारण फडणवीसांनीच सांगितलं आहे. तिथं गेल्यानंतर रामोशी समाजाचं निवेदन आलंय, त्या ठिकाणी आपल्याला रोषाला सामोरं जावं लागेल आणि रोषाला सामोरं जात असताना कदाचित काही चुकीचा मेसेज राज्यामध्ये जाऊ नये, एखाद्या मेसेजनं सरकार जाऊ शकतं, या भीतीपायी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस स्वतः माझ्या माहितीनुसार त्यानं त्यांच्या पक्षासह अजितदादाचे गट असेल, शिंदे साहेबांचा गट असेल, आमदारांना सूचना केलेल्या आहेत की या ठिकाणी जाऊ नये, गुप्त बातमी आहे आणि सत्यता आहे. तुम्ही 7 तारखेला पाहताल गोपीचंद पडळकर देखील इथं येणार नाही, सत्य गोष्ट आहे. जरी झाले आणि समाजाच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर समाजाचा उद्रेक होऊ शकतो, त्यापासून आपलं सरकार जाऊ शकतं. अवघ्या काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, याच्या भीतीनं सरकार अतिशय सावध पावलं उचलत आहे माझ्याकडे आलेल्या माहितीनुसार.
महामंडळाची घोषणा केली होती देवेंद्र फडणवीसांनी, पुढे महामंडळाची स्थापना झाली?
महामंडळाची घोषणा केली, स्थापना झाली, परंतु त्यामध्ये देखील फडणवीस सरकारनं फसवलं गेलंय. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक एक स्वतंत्र आणि त्यांची एक प्रतिमा आहे, त्यांचं स्वतंत्र महामंडळ स्थापन करायला पाहिजे होतं, परंतु तसं न करता आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची उपकंपनी उपमहामंडळ म्हणजे उपकंपनीच तयार केली, म्हणजे स्वतंत्र असं अस्तित्व उमाजी नाईकांचं ठेवलं नाही. तिचे अध्यक्ष देखील अतुल सावे एका मंत्र्यांना केले, म्हणून त्या देखील केलं म्हणजे एक आम्हाला आनंद आहे. चला घोषणा केली, काहीतरी केलं, परंतु जी आमची अपेक्षा होती महामंडळातून जे आमच्या समाजाचा विकास करायचा होता, शैक्षणिकदृष्ट्या असेल बाकीचं सर्व, ती काय आम्हाला साध्य करता नाही आलं. म्हणून फडणवीसांनी बऱ्यापैकी आम्हाला फसवलंय असंच आमच्या आता लक्षात येत आहे.
उमाजी नायकांच्यावर चित्रपट निर्माण करणार होते, त्याचं काय झालं पुढे?
अनेक गोष्टीत मी तेच सांगतो, देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केल्यात, परंतु काही त्यामध्ये अंमलात आणलं नाही किंवा तशा पद्धतीने कुठेही प्रशासनामध्ये आदेश दिलेले नाहीत. म्हणून देवेंद्र फडणवीस या ठिकाणी यायचे बंद झाले. निमंत्रण दिले तरी देवेंद्र फडणवीस आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीला इथून पुढे येताना दिसणार नाही.
शासकीय जयंती होऊन देणार तुम्ही?
आमच्या राजांची जयंती होऊन देणार म्हणजे आम्ही करणार का नाही होऊ देणार, करणार आम्ही, आम्हाला अभिमान आहे.
शिंदे साहेब, एक प्रश्न असा आहे की मराठा आरक्षण किंवा आता ओबीसी आरक्षण या संदर्भात आता सरकार चाल ढकल करतं, काही ना काहीतरी कारण सांगून ते पुढे ढकलतं.
बोला. बरोबर आहे.
तुम्हाला असं जुजबी कारण सांगून जर पुढे ढकललं तर तुमच्या आंदोलनाची दिशा काय राहणार आहे?
सगळ्यात
की 5 तारखेला किंवा 7 तारखेला ते म्हणणार.
महत्वाचा अत्यंत प्रश्न आहे. सरकारने अनेक समाजाला फसवलंय, पण लक्षात ठेवा, आमचा रामोशी समाज क्रांतिकारक आहे. आम्ही इतिहास करणारे लोक आहोत. एखाद्याला शब्द दिला तर त्याच्या केसाला धक्का लावू शकत नाही, पण जर एखाद्याचं ठरवलं तर डोक्याला केस पण ठेवणार नाही. ही आमच्या समाजाची ओळख आहे. जर तुम्हाला एकच सांगतो या निमित्तानं, उमाजी नायकांची शपथ घेऊन तुम्ही सगळ्यांना फसवू शकतात. रामोशी समाज एकदम इमानदार आहे. जर आम्हाला फसवलं, मला वाटत नाही की हे फसवतील म्हणून. आमचा एकटा उमाजी नायकानं इंग्रजासारख्या म्हणजे सरकारला सळो की पळो सोडलं होतं. आता तो लाखोचा समाज आहे माझा. आम्हाला फडणवीस, शिंदे, अजित पवार हे पळवायला काहीच वेळ लागणार आहे. म्हणून तुम्ही पाहताल, मी एक सांगतो, आम्हाला फसवणं सहज सोपं नाही. म्हणून सरकारने आमची विनंती आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण करतोय, त्या मागण्या आमच्या मान्य करावं एवढीच ह्या निमित्तानं विनंती करतो.
शिंदे साहेब, महामंडळ आता सरकारने स्थापन केलं, त्या महामंडळामध्ये तुम्ही सांगताय की सर्व संघटना एक झाल्या, तर सामूहिकरित्या तुम्ही महामंडळाबद्दल जाचक अटी रद्द करण्याबद्दल काय निर्णय घेणार आहात का?
आता सगळ्यात महत्वाचं, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या समाजाला सरकारने न्याय नव्हता दिला, परंतु कुठल्याही तरी पद्धतीने महामंडळ स्थापन केलंय. अगोदर आपण आपला अध्यक्ष केला पाहिजे. जर माझा महामंडळ आहे, माझ्या समाजाचा आहे, तर अगोदर त्या ठिकाणी आपला अध्यक्ष बसवला पाहिजे. नंतर अध्यक्ष जर माझा असेल, आपला असेल जवळचा, तर त्या ठिकाणी असणार अटी वगैरे, त्यानंतर तर तो निर्णय राहिला. जर माझा माणूस तिथं असेल तर मला जायला सोपं होतं.
बरोबर आहे ना? त्यासाठी आपल्याला अगोदर महामंडळाचा अध्यक्ष हा रामोशी समाजाचा असला पाहिजे. त्यानंतर अटींसंदर्भात नंतर त्याच्यावर आपण चर्चा करू, त्यावेळेस तो विषय आता महत्वाचा नाही.
पण जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही दिलेला आहे, जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणा आता गणपतीचे दिवस आहेत, म्हणजे लॉ अँड ऑर्डर म्हणून तुम्हाला काय त्यांनी सजेस्ट केलंय की पुढं थोडंसं पुढं टाकला किंवा मग तुमचं राहू द्या किंवा असं काही काय तुम्हाला निर्देश दिलेत का कलेक्टर साहेब?
मी चव्हाण त्यांना सांगा ना, शांत बस, जाऊन सांगा सगळ्यांना.
कलेक्टर साहेबांनी काय निर्देश दिले?
डॉक्टर जिल्हाधिकारी अस्वाद दिवसेची मी स्वतः भेटलो, चर्चा केली. त्यांनी तात्काळ माझं जे निवेदन होतं ते राज्य शासनाला सादर केलं. त्यानंतर मला प्रांत आणि तहसीलदारांना भेटण्यासाठी पाठवलं. मी स्वतः भेटलो, PIना भेटलो. परंतु गणपती आहे सगळ्या गोष्टीत मी माझं आंदोलन आहे, मी लोकशाही मार्गानं त्या ठिकाणी उपोषण करतोय. कुठल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा जो विषय नाही. परंतु मी हे सांगतोय, PIना सांगितलं, मला अडवण्याचा प्रयत्न झाला, मला त्रास देण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून झाला, मी तुम्हाला सांगितलं नाही. परंतु मी त्यांना विनंती केली, मला उपोषणाला जर बसू दिलं नाही तर मी रस्त्यावर बसेल, कुठेही मी बसेल, पण मी माझं उपोषण होणार. माझ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करू शकता, पण तुम्ही माझं उपोषण थांबवू शकत नाही. मी लोकशाही मार्गाने बसतोय. तुम्हाला कायदा सुव्यवस्थेची जर भीती आहे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने संरक्षण लावा, काय करायचे ते तुम्ही करा. मी लोकशाही पद्धतीने, जर तुम्ही मला अडचण आणली तर तुम्हाला तिथं अडचण येईल. त्याची जर भीती आहे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने संरक्षण लावा, काय करायचे ते तुम्ही करा. मी लोकशाही पद्धतीने, जर तुम्ही मला अडचण आणली तर तुम्हाला तिथं अडचण येईल. मी त्यांना स्पष्टपणे PIना सांगितलं, मी माझ्यापासून तुम्हाला त्रास होणार नाही ही शब्द मी कावी देतो, पण तुमच्यापासून त्रास झाला तर शेवटी कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. या पद्धतीने मी अधिकाऱ्यांना भेटून स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
उपोषणाची घोषणा तुम्ही केल्यानंतर सरकारकडून तुमच्याकडं काय उपोषण करू नका म्हणून काय बोलणं करण्यात आलेलं आहे का?
उपोषणाची घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्षात मी प्रशासनाशी भेटलो, मंत्र्यांशी भेटलो, अतुल सावे साहेबांशी माझे जवळजवळ अनेक फोन झाले. अतुल सावेंना जाऊन मी भेटलो, जाणार नव्हतो, परंतु भेटल्यानंतर असं निदर्शनास आले की जे विषय आहेत ते अतुल सावेंशी निगडीत नाही. महामंडळाच्या बाबतीत बी अतुल सावे म्हणजे अध्यक्ष मी, शिंदे साहेबांनी मला अध्यक्ष केले, म्हणून ते पदाचा राजीनामा देऊन किंवा तुमच्या समाजात तो अधिकार माझा नाही, ती मागणी माझी नाही. त्यानंतर बाकीच्या मागण्या सगळ्या प्रशासनात, सामान्य प्रशासन म्हणजे एकनाथ शिंदेशी, मुख्यमंत्र्यांशी निगडीत आहे. त्यांनी त्या ठिकाणी उपोषण करून विनंती केलेली आहे, परंतु मला कुठं लेखी दिले नाही. मी त्यांना सांगितलं 15 दिवस, महिना, 2 महिना मला लेखी पत्र द्या प्रशासनाचं, प्रदेशाध्यक्षांचं लेखी पत्र द्या की आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही रामोशी समाजाला राज्यपाल नियुक्तीच्या बाबतीत असेल कुठल्याही विधान परिषद संधी देऊ, असं आम्हाला लेखी पत्र द्या, आम्ही थांबायला तयार आहे. पण तसं कुठलंही लेखी पत्र माझ्याकडे आलं नाही. म्हणून जोपर्यंत आम्हाला आश्वास आम्हाला योग्य वाटेल असं लेखी पत्र येत नाही तोपर्यंत आम्ही काही थांबणार नाही आणि सरकारला आमच्या मागण्या मान्य कराव्या लागतील ही खात्रीशीर तुम्हाला सांगतो, अन्यथा त्याचा परिणाम सरकारला भोगावाच लागेल. अजून कोणाला काय विचारायचं असेल? खूप झालं असं मला वाटतंय, विचारायचं असेल?